हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी सीमा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता आज आपल्याला खूप छान असा पॅचवर्क गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता माप मी तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे सांगितलेले आहेत. आणि हा जो ब्लाऊज आहे तर हा गोल गळ्यामध्ये अतिशय आणि सुंदर अशी डिझाईन आपल्याला इथे बघायची आहे. आणि ही जी डिझाईन आहे तर ही डिझाईन मी बिना कॅनव्हास वापरता बनवणार आहे. तर तुम्ही नक्कीच ही जी आहे डिझाईन तर अशा पद्धतीमध्ये नक्कीच एखादी डिझाईन नक्की ट्राय करून बघा. तर इथे तुम्ही बघू शकता खूप मोठा असा कपडा मी फ्रंट साईडला लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता गोल आकारामध्ये गळा जो आहे तर तो इथे मी स्टिच करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता तुम्हाला जसा गळा हवा असेल तर तसा तुम्ही गळा म्हणजे पॅच तुम्ही त्या आकारामध्ये बनवू शकता. जसं तुम्हाला हवं असेल तसा पॅच तुम्ही नक्की इथे डिझाईन करू शकता. तर अशा पद्धतीने मी इथे पॅच जे आहे तर ते अतिशय सुंदर आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी कसं बनवायचं तर ते सांगितलेलं आहे. आता टाचण्या ज्या आहेत तर त्या काढून घ्यायच्या आहे. एक्स्ट्राचा जो कपडा आहे मधला आपला गळ्याचा तर तो पहिले आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आता फ्रंट बाजूने अशा पद्धतीने आडवी कात्री घालून मग आपल्याला व्यवस्थित असा हा जो कपडा आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा जो पॅच ब्लाऊज आहे तर अशा पद्धतीने आपलं हे पॅच बनवून इथे रेडी झालेलं आहे. आता मी तिरप्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे आणि त्या 1 इंच आकाराची ही पट्टी घेतलेली आहे आणि गोटसाठी ही पट्टी आता आपण याला लावून घेणार आहोत. कमीत कमी वेळेमध्ये खूप छान अशी ही ब्लाऊजची जी डिझाईन आहे तर अशी ही डिझाईन आहे तयार होणारी. आणि कांजीवरम साडीचा हा ब्लाऊज आहे, तुम्ही बघू शकता खूप छान आणि एकदम सुंदर अशी कांजीवरम साडीचा हा ब्लाऊज आहे. तुम्ही जसं की मी हा पॅच गोल गळ्यामध्ये बनवलेला आहे तर तसा तुम्ही कुठल्याही आकारामध्ये हा जो पॅच आहे तर तो बनवू शकता, काहीच हरकत नाही. आणि पॅचची जी डिझाईन आहे तर ती डिझाईन तुम्ही कुठलीही आणि कशीही बनवू शकता. फक्त कपडा घेताना व्यवस्थितपणे लांब आणि रुंद कपडा असावा, म्हणजे तुमचा जो पॅच आहे तर तो अगदी व्यवस्थितपणे होईल, याची काळजी घ्या.
आणि बिना कॅनव्हास वापरता हा जो ब्लाऊज आहे तर तो अतिशय सुंदर असा ब्लाऊज हा तयार होतो. पॅचची गरज नाही, म्हणजे कॅनव्हासची गरज पण नाही असा हा ब्लाऊज आहे. आता याच्यावरती थोडे जाड आकाराची लेस लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपला जो कपडा आहे तर तो बाहेर जरी दिसला तरी तो लेसच्या मदतीने झाकून जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला ही लेस बसवून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला तरी तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. आवडला असेल व्हिडिओ तर एक लाईक नक्की करा आणि असेच सारे व्हिडिओ बघत चला. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा जो ब्लाऊज आहे तर तो हा ब्लाऊज आपल्या इथे रेडी झालेला आहे. दोन्हीही बाजूने आता टक्स करून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला हवं असेल तर नॉट लावा आणि नसेल गरज तर नाही लावले तरीही चालेल, कारण गोल गळा आहे तर गोल गळ्याला शक्यतो नॉट नाही लावली तरीही चालेल. आता मी इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पट्ट्या ज्या आहेत तर त्या कट करून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला ह्या पट्ट्या खालच्या बाजूने लावून द्यायच्या आहेत, म्हणजे पाठीची पट्टी आपल्याला लावायची आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितला तरी तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही ह्या चॅनलवरती जर समजा नवीन पहिल्यांदाच आले असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझा सर्वात पहिले जो व्हिडिओ येईल तर तो सर्वांना, तो सगळ्यात पहिले म्हणजे तुम्हालाच भेटेल. आणि तुम्हाला असे छान छान ब्लाऊजच्या जे डिझाईन आहेत तर त्या तुम्हाला रोज पाहायला मिळतील, कारण मी रोज व्हिडिओज अपलोड करते. तुम्ही नक्की बघू शकता सीमाज फॅशन, सीमाज फॅशन ट्रेंड या दोन्ही चॅनलवरती तुम्हाला सगळे ब्लाऊजचे व्हिडिओ बघायला मिळतील. तर फ्रेंड्स, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कॉमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते पण सांगा, जेणेकरून म्हणजे मलाही कळेल की तुम्ही हा व्हिडिओ माझा कुठून कुठून कोणत्या कोणत्या एरियामधून बघत आहे. तर चला फ्रेंड्स, हा व्हिडिओ कसा वाटला आणि खूप कमी टायमामध्ये होणारी ब्लाऊजची डिझाईन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ही नक्कीच ही डिझाईन ट्राय करायला आवडेल. तर चला बाय, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला तोपर्यंत बाय.